Marathi कथा श्यामची आई भाग 13 श्यामचे पोहणे. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हाताने सुद्धा पाणी घेता येते इतक्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना या वेळेस पोहावयास शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुकड किंवा पिल्ले बांधतात व देतात त्याला विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. सहा सहा पुरुष खोल पाणी असले तरी तळाशी जाऊन खळं घेऊन येणारे अट्टी पोहणारे असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलांट्या उड्या मारणारेही असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतात, कोणी परस्परांना पायांना पाय लावून उताणे होऊन माना वर करून उड्या करितात, नाना प्रकार करितात. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, परंतु मला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पाहावयास जात असे, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधी गेलो नाही. मला फार भीती वाटते. आमच्या शेजारची लहान लहान मुलेही धडाधड उड्या टाकीत, परंतु मी मात्र भित्री भागूबाई. ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की मी तेथून पोबारा करीत असे. माझी आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक. तेही लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती? तुला बुडवू का देतील इतके सारे जण? उद्या रविवार आहे. उद्या पोहायला जा व वर वडेकरांचा बाळू तो तुला शिकवील, नाहीतर भाऊजींबरोबर जा. अरे उठल्या बसल्या आपल्याला विहिरीवर काम येते का? पुण्यामुंबईचे नळ आहेत, पोहावयास येत असावे. कुशाताईची वेणी व आंबी त्यासुद्धा शिकल्या पोहायला. तू बांगड्या तरी भर. पण बांगड्या भरणाऱ्या मुलीहूनसुद्धा तू भित्रा. उद्या जा पोहायला. त्या बाबूकडे सुकडी आहेत ठेवलेल्या, त्या बांध कमरेला. वाटेल तर आणखीन धोतर बांधून व धरतीला उद्या जा हो. मी काहीच बोललो नाही. रविवार उजाडला. मी कोठेतरी लपून बसायचे ठरवले. आज आई पोहावयास पाठवल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले होते. मी माळ्यावर लपून बसलो. आईच्या प्रथम तेथे लक्ष आले नाही. साधारण 8 वाजायची वेळ झाली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बापू आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? ह्या पहा सुकडी आणल्या आहेत. बन्या म्हणाला, हो येणार आहे, परंतु आहे कोठे तो? मला वाटते की तुमच्याकडे आहे. श्याम, अरे श्याम कोठे बाहेर गेला की काय? असे म्हणून आई मला शोधू लागली. मी वरून सारी बोलणी ऐकत होतो. मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही बुवा आला. कोठे लपून तरी नाही बसला. आम्ही वर पाहू का? श्यामची आई. आई म्हणाली, बघा बरे असाल तर. त्याला उंदीर घुशीसारखी लपण्याची सवयच आहे. त्या दिवशी असाच माच्याखाली लपून बसला होता. पण वरती जरा जपून जा हो. तो तक्ता एकदम वर उचलतो. अलगद पाय ठेवून जा. मुले माळावर येऊ लागली. आता मी सापडणार असे वाटू लागले. मी बारीक बारीक होऊ लागलो. परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही त्याप्रमाणे बैलाला बारीक बेडूकही होता येणार नाही. मला असे वाटले की भक्तिविजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यामध्ये पाणी पिऊन आले, तसे मला जर लहान होता आले असते तर भाताच्या कणग्याआड मी मांजरासारखा लपून बसलो होतो. नाही रे येथे, तो का येथे लपून बसेल अडचणीत? एक जण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल. मागून दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या कणगीच्या पाठीमागं श्यामच तो. सारे पाहू लागले. श्याम चल ना रे, असा का लपून बसतोय? सारे म्हणाले. आहे ना रे वर? मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका. आई म्हणाली. ती मुलं जवळ येऊन मला ओढू लागली. परंतु किती झाले तरी ती परक्याची मुलं. ती जोर थोडीच करणार. ती हळूहळू ओढत होती व मी सर्व जोर लावीत होतो. श्यामची आई, तो काही येत नाही व हलत नाही. मुले म्हणाली. आईला राग आला व ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो. कोठे आहे कार्टा, मीच येते थांबा. आई वर आली व रागाने माझा हात धरून तिने ओढिले. ती मला फार फरफटत ओढू लागली तरी मी हटून बसतच होतो. एका हाताने आई ओढीत होती व दुसऱ्या हाताने ती शिंपटीने मला मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा व ओढा, मी पाठीमागून हकलते व झोडपते चांगला. बघू कसा येत नाही तो. मुले मला ओढू लागली व आई शिपटीवर शिमटीवर देऊ लागली. नको गं आई मारू. आई आई मेलो. मी ओरडू लागलो. काही मरत नाहीस. उठ उठ, तू उठून चालू लाग. आज मी सोडणार नाही तुला. पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवा रे याला. चांगलं नाकातोंडात पाणी जाऊ दे. उठ, अजून उठत नाहीस. लाज नाही वाटत भिकारड्या, लपून बसला. त्याला मुली आल्या बघ फजिती बघायला. असे म्हणून आईने जोराने मारणे चालविले. जातो मी, नको मारू. मी म्हटले. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही. आई म्हणाली. श्याम, अरे मी सुद्धा उडी मारेन. परवा गोविंदकाकाने मला खांद्यावर घेऊन उडी मारली. मजा आली. वेणू म्हणाली, सोडा रे त्याचा हात, तो येईल हो. श्याम, अरे भीती नाही. एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआप झेपेल. मग आम्ही नको म्हटले तरी तू आपण होऊन उड्या मारशील. रडू नकोस. बन्या म्हणाला, देवधरांच्या विहिरीवर वरवडेकरांना बाळू वय तर तरुण होतेच. काय आज आलास का श्याम? ये रे, मी सुकडी नीट बांधतो हो. असं म्हणून बाळू वरवडेकराने माझ्या कमरेला सुकडी बांधल्या. विहिरीत खाली दोन चार जण चांगले पोहणारे होते. मी थरथर कापत होतो. हं, मार बघू नीट आता उडी. बाळू म्हणाला. मी आता डोकावे, पुन्हा मागे यावे, पुढे व्हावे, पुन्हा मागे नाक धरी, पुन्हा सोडी असे चालले होते. भित्रा, वेणू तू मार उडी म्हणजे श्याम मग उडी मारेल.
वेणूचा भाऊ म्हणाला, वेणू, परकरचा काचा करून उडी मार. इतक्यात एकदम मला कुणीतरी आत लोटून दिले. मी ओरडलो, मेलो आई गं मेलो. पाण्यातून वर आलो. घाबरलो. पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी मिठी मारू लागलो. ते मिठी मारू देत ना. आडवा हो असा. पोट पाण्याला लाव व लांब हो. हात हलव. मला पोहायचे धडे मिळू लागले. बाळूने उडी घेतली व त्याने मला धरले. माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला, घाबरू नकोस. घाबरलास म्हणजे लवकर दम लागतो. एकदम कडेला धरायला नको बघू आणि अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नये. बाळू वस्तुपाठ देत होता. आता फिरून उडी मार. चढ वर. बन्या म्हणाला. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरले. पुन्हा मागे करीत होतो. परंतु शेवटी टाकली एकदाची उडी. शेवटी टाकली एकदाची उडी. शाब्बास रे श्याम, आता आलेस पोहायला. भीती गेली की सारे आले. बाळू म्हणाला. त्याने मला पाण्यात धरले व आणखीन शिकवले. आता आणखीन एक उडी मार म्हणजे तुला आज पुरे. सारी मुले म्हणाली. वर येऊन मी उडी टाकली. बाळू न धरिता थोडा पोहला. माझ्या कमरेला सुकडी होत्या म्हणून बुडण्याची भीती नव्हती. मला धीर चेपला. पाण्याची भीती गेली. आम्ही सारे घरी जाण्यास निघालो. मुले माझ्याबरोबर पण पोचवायला आली. बन्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपण होऊन शेवटी उडी मारली. मुळी भ्यायला नाही आणि सुकडीवर थोडे थोडे त्याला पोहताही येऊ लागले. बाळूकाका म्हणाले की श्याम लवकरच शिकेल चांगले पोहायला. अरे पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. श्याम, डोके चांगले पुस, ती शेंडी पुस. आई म्हणाली. मुले निघून गेली. मी डोके पुसले. सुकी लंगोटी नेसलो. मी घरात जरा रागवून बसलो होतो. जेवणे वगैरे झाली. आई जेवायस बसली होती. ती ओसरीवर होती. इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली. मी आईजवळ गेलो व म्हटले, काय? आई म्हणाली, ती दह्याची कोंडी घे. आत दही आहे. चाटून टाक. तुला आवडते ना? मला नको जा. सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस. मी रडवेल होऊन म्हटले, हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतील इतक्या पाण्यात पोचलो तरी ते गेले नाहीत व हे वळ अजून आहेत. तोवर तरी दही नको देऊस. ते वळ मी इतक्या लवकर कसा विसरेन? आईचे डोळे भरून आले होते. ती तशीच उठली. तिच्याने भात गिळवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवण पुरे न होता उठली. हे पाहून मला वाईट वाटले. माझे बोलणे आईला लागेल का असे मनात आले. आईने तेलाची वाटी आणली व माझ्या वळांना ती लावू लागली. ती काही बोललो नाही. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असे या जगाने तुला म्हणावे. माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नयेत. श्यामला कोणी नाव ठेवू नये म्हणून मी त्याला मारले. श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असे कोणी म्हटले तर ते तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल?
माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही व माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्याची खरी आई व ते माझे खरे मुलगे. रागवू नको. चांगला धीट हो. ते दही खा. जा खेळ. आज निजू नको हो. पोहायला आल्यावर निजले तर लगेच सर्दी होते हो. गड्यांनो, माझ्या आईला धीट मुले हवी होती, भित्री नको होती. Thank you. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर कमेंट करा. धन्यवाद.